जर मी तुम्हाला सांगितलं की फक्त सकाळचा एक तास तुमची विचार करण्याची पद्धत, काम करण्याची ऊर्जा आणि संपूर्ण आयुष्य बदलू शकतो. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, ते कसं? तर ते कसं हेच आपण आजच्या पुस्तकातून शिकणार आहोत. चला तर मग सुरू करूया. हाय, हॅलो, नमस्कार. आज आपण लेखक Hal Elrod लिखित Miracle Morning या पुस्तकाच्या मराठी अनुवादित पुस्तकाचे सारांश रूपी अभिवाचन करणार आहोत. चला तर ऐकूया मग. चला तर मग सुरू करूया Hal Elrod लिखित Miracle Morning या पुस्तकाच्या मराठी अनुवादित पुस्तकाचे सारांशरूपी अभिवाचन. Hal Elrod the miracle morning या पुस्तकात स्पष्ट करतात की फक्त सहा मिनिटाचा वापर करून तुम्ही आयुष्यात कसे परिणामकारक बदल घडवून आणू शकता आणि तुमची सकाळ कशी सानुकूलित करून तुम्हाला आणि तुमच्या ध्येयांना सर्वोत्तम फायदा मिळवून देऊ शकता. The miracle morning हे सकाळची दिनचर्या कशी तयार करावी याविषयी शिकवणारे पुस्तक आहे, जे तुम्हाला जीवनाच्या प्रत्येक पैलूमध्ये यश मिळवण्यासाठी तयार करते. दररोज सकाळी एका तासात अशा सहा क्रिया करा की ज्याने लेखकाचे जीवन बदलले आणि तेच इतरांच्या बाबतीतही होऊ शकते असा त्यांचा विश्वास आहे. त्या क्रियाकलापांमध्ये एका तासात शांतता, वाचन, अफर्मेशन म्हणजेच पुष्टीकरण, व्हिज्युअलायझेशन, जर्नलिंग आणि व्यायाम यांचा समावेश होतो. या दिनचर्येमुळे एलरॉड ज्याला मिरॅकल मॉर्निंग म्हणतात त्याची निर्मिती झाली. आता जगभरातील हजारो लोकांनी सराव केला आहे. मिरॅकल मॉर्निंग जीवन बदलण्यात आणि वाचकांसाठी अधिक यश निर्माण करण्यात मदत करत आहे. सकाळचा उपयोग स्वतःमध्ये गुंतवणूक करण्यासाठी आणि विकास करण्यासाठी करून तुम्ही मिरॅकल मॉर्निंग जगू शकता आणि यशाच्या मार्गावर जाऊ शकता. सकाळची दिनचर्या टिकवून ठेवणे हा तुम्ही नेहमी स्वप्नात पाहिलेली जीवनशैली तयार करण्याचा सर्वात प्रभावी मार्ग आहे. ह्या पुस्तकात सांगितलेल्या पायऱ्या आणि सूचनांचे अनुसरण करणे सोपे आहे, जे कृती करण्यास आणि त्यांचे जीवन बदलण्यास तयार असलेल्या प्रत्येकासाठी योग्य मार्गदर्शक बनते. भाग पहिला, तुम्हाला याची गरज का आहे? Hal Elrod तर्क करतात की तीन प्रमुख कारणे आहेत ज्यामध्ये तुमच्यासह प्रत्येकाने मिरॅकल मॉर्निंग स्वीकारले पाहिजे आणि तुमचे जीवन बदलले पाहिजे. तुम्ही यासाठी लायक आहात. यश आणि आनंद ही अशी गोष्ट आहे जी प्रत्येकजण मिळवण्यास सक्षम आहे, प्रत्येकजण पात्र आहे. तुम्ही स्थायिक होणे थांबवले तर उत्तम. तुम्ही उद्दिष्टे निश्चित केली पाहिजेत आणि ते साध्य करण्यासाठी वैयक्तिकरित्या, व्यावसायिक आणि आर्थिक दृष्टीने आवश्यक वेळ समर्पित केला पाहिजे. कमतरतेसाठी सेटलमेंट हे उत्तर नाही. तुमची सकाळची दिनचर्या तुमच्या जीवनातील प्रत्येक क्षेत्रात तुमच्या यशावर लक्षणीय परिणाम करते.
तुमची सकाळची गुणवत्ता तुमच्या दिवसांच्या गुणवत्तेवर आणि शेवटी तुमच्या आयुष्यावर लक्षणीय परिणाम करते. तुम्ही तुमचा दिवस केंद्रित, फलदायी आणि यशस्वी सुरू केल्यास तुमचे दिवस कदाचित अनुसरतील आणि यशस्वी जीवन जगतील. या उलट जर तुमची सकाळ अनोळखी, अनुत्पादक आणि मध्यम असेल तर तुमचे दिवस आणि जीवनाची एकूण गुणवत्ता देखील मध्यम असू शकते. एकाग्र आणि उत्साही सकाळला प्राधान्य देऊन तुम्ही वाढीव ऊर्जा, प्रेरणा आणि वेळ, कमी तणाव, सुधारलेले आरोग्य आणि अधिक आनंद आणि चैतन्य अनुभवू शकता. या पुस्तकातील दुसरा भाग, जिथे हे सर्व सुरू झाले. वयाच्या विसाव्या वर्षी हॅल एलरॉडला आयुष्य बदलणाऱ्या कार अपघाताचा सामना करावा लागला. तथापि ते पूर्णपणे बरे झाले. त्यांनी कधीही न चालण्याची किंवा पुन्हा न धावण्याची शक्यता नाकारली. खडकाच्या तळाशी जाऊनही त्यांनी या प्रतिकूल परिस्थितीवर मात करण्याचा निर्धार केला आणि बावन्न मैलांची अल्ट्रा मॅरेथॉन धावली. अनेक वर्षानंतर जागतिक आर्थिक संकटात दिवाळखोर झाल्यावर एलरॉडला आणखी एक धक्का बसला. यामुळे त्यांना पुन्हा एकदा निराश वाटू लागले. धावत असताना आणि पॉडकास्ट ऐकत असताना त्यांच्याकडे एक त्यांच्याकडे एक एपिफेनी होती, ज्यामुळे मिरॅकल मॉर्निंगची निर्मिती झाली. त्यांना प्रेरणा देणारे कोट असे होते की तुमच्या यशाची पातळी क्वचितच तुमच्या वैयक्तिक विकासाच्या पातळीपेक्षा जास्त असेल, कारण यश ही अशी गोष्ट आहे जी तुम्ही बनता त्या व्यक्तीद्वारे तुम्ही आकर्षित करता. या जाणीवेमुळे त्यांच्या जीवनाला वळण मिळण्यास आणि मोठे यश मिळवण्यात मदत झाली. त्यांच्या पुस्तकात Hal Elrod यांनी कमी विचलित आणि उच्च प्रेरणा पातळीमुळे वैयक्तिक विकासासाठी सकाळ ही सर्वोत्तम वेळ असल्याचे त्यांना कसे समजले हे सामायिक केले आहे. त्यांनी दररोज सकाळी एक तास सहा क्रियाकलापांसाठी समर्पित करून वैयक्तिक विकासाचा प्रवास सुरू केला, ज्याने त्यांचे जीवन बदलले आणि ते इतरांसाठीही करू शकतात असा त्यांचा विश्वास आहे. त्या क्रियाकलापांमध्ये एक तास शांतता, वाचन, अफर्मेशन म्हणजेच पुष्टीकरण, व्हिज्युअलायझेशन, जर्नलिंग आणि व्यायाम यांचा समावेश होतो. या पुस्तकातील तिसरा भाग, तीन चरण. एलरॉड यांच्या मते बहुतेक व्यक्ती म्हणजे जवळपास पंच्याण्णव टक्के व्यक्ती सामान्यतेमध्ये समाधानी असतात आणि त्यांचे जीवन अधिक इच्छेमध्ये घालवतात, परंतु शेवटी कमी स्वीकारतात. तथापि हा हानिकारक पॅटर्न कायम ठेवण्याऐवजी एलरॉड त्यास उलट करण्यासाठी तीन चरण सुचवतात. मध्यम जीवनात स्थायिक होण्यापासून टाळण्यासाठी एलरॉड तीन पावले उचलण्याचा सल्ला देतात. पायरी क्रमांक एक, आता कारवाई करा. लक्षात घ्या की कृती केल्याशिवाय काहीही बदलणार नाही आणि तुम्ही तुमच्या पूर्ण क्षमतेपर्यंत कधीही पोहोचू शकत नाही. स्थायिक झालेल्या पंच्याण्णव टक्के लोकांचा भाग बनू नका.
पायरी क्रमांक दोन, सामान्यतेची कारणे ओळखा. भूतकाळात जगणे, कोणतेही उद्दिष्ट नसणे, तुमचे निर्णय वेगळे करणे, जबाबदारीचा अभाव, मध्यमतेला प्रोत्साहन देणारे प्रभावाचे वर्तुळ असणे, वैयक्तिक विकासाकडे दुर्लक्ष करणे किंवा निकडीची भावना नसणे. पायरी क्रमांक तीन, वाळूमध्ये तुमची रेषा काढा. ठरवून आणि वाळूमध्ये एक रेषा काढून पहिले पाऊल उचला. त्वरित बदल करण्यास वचनबद्ध व्हा आणि ते बंद करणे थांबवा. आज सुरुवात करण्याचा दिवस आहे. या पुस्तकातील भाग चौथा, तुमचे कारण काय आहे? मिरॅकल मॉर्निंग या संकल्पनेमध्ये तुमचा दिवस ऊर्जेने आणि उत्साहाने सुरू करणे, ताजेतवाने जागे होणे आणि जगाचा सामना करण्यास तयार असणे असे समाविष्ट आहे. लेखक Hal Elrod स्नूज बटन दाबू नका आणि तुमचा दिवस सुरू होण्यास उशीर न करण्याच्या महत्वावर भर देतात. असे केल्याने तुम्ही तुमचे आयुष्य पूर्ण जगणे पुढे ढकलत आहात. प्रत्येक रात्री साधारण आठ तासांची झोप आवश्यक असते या समजुतीच्या विरुद्ध एलरॉड म्हणतात की ही एक मिथक आहे, म्हणजेच चुकीची समजूत आहे. त्यांनी स्वतःवर आणि इतरांवर प्रयोग केले आणि असे आढळले की ऊर्जेने जागे होण्याची गुरुकिल्ली झोपण्याच्या आधी आपणास पुरेशी विश्रांती मिळेल आणि जागृत व्हाल असा हेतू आहे. तुम्ही चार किंवा नऊ तास झोपलात तरीही तुम्हाला पुरेशी झोप मिळेल हे स्वीकारल्याने तुम्हाला सकाळी छान वाटेल. सरते शेवटी मिरॅकल मॉर्निंग म्हणजे तुमचा दिवस हेतू परस्पर सुरू करणे आणि दररोज वैयक्तिक वाढीसाठी वेळ समर्पित करणे. हे एक परिपूर्ण आणि विपुल जीवन तयार करण्यासाठी स्वतःची सर्वोत्तम आवृत्ती बनवण्याबद्दल आहे. ही तुमच्या आयुष्यभराची दैनंदिन सवय असावी. या पुस्तकातील भाग पाचवा, पाच चरण, स्नूज प्रूफ वेकअप धोरण. Hal Elrod यांनी पाच चरण असलेली एक प्रक्रिया विकसित केली आहे, ज्यामुळे व्यक्तींना स्नूज टाळण्यास आणि त्यांचा सकाळचा जास्तीत जास्त फायदा घेण्यास मदत होते. सर्वप्रथम चांगल्या मनाने उठण्यासाठी झोपायच्या आधी सकारात्मक हेतू ठेवणे महत्त्वाचे आहे. दुसरे म्हणजे गजराचे घड्याळ खोलीत हलवल्याने तुम्हाला अंथरुणातून बाहेर पडण्यास आणि ते बंद करण्यास सांगितले आहे, जे ऊर्जा पातळी वाढवण्यात मदत करू शकते. तिसरे म्हणजे ताजेतवाने होण्याचा आणि अधिक जागृत राहण्याचा एक उत्तम मार्ग म्हणजे दात घासणे. चौथे, डिहायड्रेशनमुळे थकवा येऊ शकतो, त्यामुळे झोपेतून उठल्याबरोबर एक ग्लास पाणी प्यायल्याने याचा सामना करण्यात मदत होऊ शकते. शेवटी व्यायामाचे कपडे परिधान करणे आणि आंघोळ केल्याने तुम्हाला दिवसाची नवीन आणि सक्रिय सुरुवात मिळेल. या पायऱ्या तुम्हाला जागृत होण्यास आणि दिवसाचा आनंद घेण्यासाठी तयार होण्यास मदत करू शकतात. या पुस्तकातील भाग सहावा, जीवन S A V E R S savers. Hal Elrod life savers या नावाने ओळखल्या जाणाऱ्या सहा वैयक्तिक विकास पद्धतीची वकिली करतात, जे तुम्हाला तुमच्या आंतरिक सामर्थ्याचा वापर करण्यास आणि तुमच्या जीवनात परिवर्तन घडवून आणण्यास सक्षम करेल.
ज्यामुळे तुम्हाला तुमच्या पूर्ण क्षमतेपर्यंत पोहोचण्यात मदत होईल. या पद्धतीचा उद्देश तुमची वैयक्तिक वाढ आणि विकास वाढवणे हे तुम्हाला अपेक्षित बदल साध्य करण्यात मदत करते. यातील पहिला एस हा मौनासाठी आहे. आपल्या व्यस्त आणि कोलाहलमय जीवनाची Hal Elrod यांना कल्पना आहे. Hal Elrod आत्मजागरूकता वाढवण्यासाठी आणि तणाव कमी करण्यासाठी सक्रिय शांतता समाविष्ट करण्याच्या महत्त्वावर जोर देतात. हे हेतू परस्पर शांतता परिवर्तनकारी असू शकते आणि ध्येय आणि प्राधान्यक्रम निश्चित करण्यासाठी संधी प्रदान करू शकते. ध्यान, प्रार्थना आणि केंद्रित श्वासोच्छ्वासाचे व्यायाम हे सक्रिय शांतता जोपासण्याचे मार्ग आहेत. या पद्धतीचा समावेश केल्याने व्यक्तींना वेगवान जीवनशैलीच्या मागणीचे व्यवस्थापन करण्यात आणि आंतरिक शांतता आणि लक्ष केंद्रित करण्याची भावना वाढविण्यात मदत होऊ शकते. यातील दुसरे अल्फाबेट ए हे अफर्मेशनसाठी म्हणजेच पुष्टीकरणासाठी आहे. Hal Elrod सकारात्मक पुष्टीकरणाचे महत्त्व आणि सामर्थ्य अधोरेखित करतात, जे सुरुवातीला अस्वस्थ वाटू शकते, परंतु एखाद्याच्या मानसिकतेमध्ये आणि जीवनात परिवर्तन घडवून आणू शकते. ते नकारात्मक आत्मबोलण्यापासून सावध करतात आणि या हानिकारक सवयीचा प्रतिकार करण्यासाठी अफर्मेशन म्हणजेच पुष्टीकरण वापरण्यास प्रोत्साहन करतात. एलरॉड वैयक्तिक प्राधान्ये, मूल्ये आणि उद्दिष्टे यासारख्या घटकांचा विचार करून प्रभावी पुष्टीकरण विकसित करण्याची शिफारस करतात. सकारात्मक आणि सशक्त आंतरिक संवाद जोपासण्यासाठी जाणून बुजून पुष्टीकरणाचा म्हणजेच अफर्मेशनचा वापर करून व्यक्ती अधिक परिपूर्ण आणि यशस्वी जीवन निर्माण करू शकतात. तुम्हाला काय हवे आहे? तुम्हाला हे का हवे आहे? हे घडवून आणण्यासाठी आपण कोण असणे आवश्यक आहे? हे होण्यासाठी तुम्ही काय करणार आहात? कोणते कोट, वाक्य आणि दृष्टिकोन तुम्हाला प्रेरणा देतात? यातील तिसरे अल्फाबेट व्ही हे व्हिज्युअलायझेशनसाठी आहे. Hal Elrod जीवनशैली, सवयी आणि भविष्याची कल्पना करण्यासाठी एक शक्तिशाली साधन म्हणजेच व्हिज्युअलायझेशनचा वापर करण्यास, जे त्या उद्दिष्टांकडे कृती करण्यास मदत करू शकते. हे तंत्र सामान्यतः अव्वल ॲथलेटिक्सद्वारे कामगिरी वाढवण्यासाठी वापरले जाते. यशासाठी मानसिक तालीमच्या प्रकाराशी तुलना केली जाऊ शकते. तथापि एलरॉड नोंदवतात की भूतकाळातील अनुभव अनेकदा व्हिज्युअलायझेशनच्या प्रयत्नांना अडथळा आणू शकतात. मर्यादित विश्वास ठेवून भविष्याची आकर्षक आणि अमर्याद दृष्टी निर्माण करण्यावर भर देतात. सृजनशील व्हिज्युअलायझेशनद्वारे व्यक्ती त्यांच्या आदर्श भविष्याचे एक ज्वलंत आणि प्रेरणादायी मानसिक चित्र तयार करू शकतात, जे त्यांच्या ध्येयांचा पाठपुरावा करण्यासाठी एक शक्तिशाली प्रेरक असू शकते. यातील चौथे ई हे अल्फाबेट एक्झरसाइज म्हणजेच व्यायामासाठी आहे. दैनंदिन व्यायामामध्ये गुंतणे हा एक महत्त्वाचा घटक आहे, ज्यावर एलरॉड जोर देतात. तुम्ही किती वेळ व्यायाम करता याने काही फरक पडत नाही, पण त्यामुळे रक्तप्रवाह, मानसिक स्पष्टता, ऊर्जा पातळी आणि एकूणच आरोग्य वाढण्यास मदत होते. काही समजुतींच्या विरोधात व्यायाम केल्याने दिवसभर ऊर्जा पातळी राखण्यात आणि उत्पादकता वाढवण्यात मदत होते.
यातील पाचवे अल्फाबेट आर हे रीडिंगसाठी म्हणजेच वाचनासाठी आहे. एलरॉड यांच्या वैयक्तिक विकास प्रक्रियेचा मुख्य पैलू म्हणजे शिकणे आणि ज्ञान मिळवणे. हे करण्याचा एक उत्तम मार्ग म्हणजे वाचन. आपण तज्ज्ञांकडून जवळजवळ कोणत्याही विषयाबद्दल वाचू शकता आणि केवळ आपले ज्ञान आणि कौशल्य वाढवू शकता. एलरॉड दररोज किमान दहा पाने वाचण्याचा सल्ला देतात. एक ध्येय निश्चित करून त्यावर चिटकून राहायला सांगतात. यातील सहावे अल्फाबेट स्क्रायबिंगसाठी म्हणजेच लेखनासाठी आहे. लेखन ही एलरॉड यांची अंतिम वैयक्तिक विकास पद्धत आहे. तुमच्या डोक्यातून विचार बाहेर काढण्यासाठी आणि कागदावर उतरवण्याचा मार्ग म्हणून ते दररोज पाच ते दहा मिनिटे जर्नलिंगच्या महत्त्वावर भर देतात. हे तणाव दूर करण्यात मदत करू शकते, मन मोकळे करू शकते आणि तुम्हाला यश आणि नवीन कल्पना शोधण्यात मदत करू शकते. या पुस्तकातील भाग सातवा, सहा मिनिटांचा चमत्कार. एलरॉड यांना समजते की प्रत्येकाकडे त्यांच्या सकाळच्या दिनचर्येला समर्पित करण्यासाठी एक तास नसतो, परंतु त्यांचा विश्वास आहे की कोणीही त्यांच्या सर्वात व्यस्त दिवसांमध्येही सहा मिनिटे काढू शकतात. फक्त सहा मिनिटात तुम्ही एलरॉड्स मिरॅकल मॉर्निंगचा सराव सुरू करू शकतात आणि तुमचे जीवन बदलू शकता. त्या सहा मिनिटांपैकी प्रत्येक मिनिट कसा घालवायचा हे पुढे सांगितले आहे. पहिला मिनिट संपूर्ण शांततेत घ्या. तणावाशिवाय बसा आणि आराम करा. तुमचे मन धीमे करा आणि तणाव सोडा. दुसऱ्या मिनिटात तुमची दैनंदिन अफर्मेशन म्हणजेच पुष्टी मोठ्याने पाठ करण्यात घालवा. तिसरा मिनिट तुमची ध्येय गाठण्यासाठी स्वतःची कल्पना करण्यासाठी वापरा. एलरॉड विजन बोर्ड तयार करण्याचे देखील सुचवतात. चौथा मिनिट तुम्ही ज्याच्यासाठी कृतज्ञ आहात आणि ज्याचा अभिमान आहे आणि त्या दिवसासाठी तुमचे हेतू काय आहेत हे लिहून काढण्यासाठी वापरा. पाचवा मिनिट पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट म्हणजेच स्वविकास पुस्तकाची काही पाने वाचण्यासाठी वापरा. सहाव्या मिनिटात काही व्यायाम किंवा हालचाल करा. अगदी जम्पिंग जॅक, पुशअप किंवा झटपट जिना धावणे देखील तुमचे हृदय उत्तेजित करू शकते. तुम्ही तुमची स्वतःची सकाळ मिरॅकल करू शकता. एलरॉड यांच्या मते सर्व चमत्कारिक सकाळच्या क्रियाकलाप पूर्ण होईपर्यंत खाण्यास उशीर करणे उचित आहे. ताजी फळे आणि भाज्यांचे सेवन करण्याचे महत्त्व त्यांनी अधोरेखित केले आहे, कारण ते तुमच्या शरीर आणि मन दोन्हीसाठी आवश्यक इंधन पुरवतात. गडबडीत जाणे टाळणे महत्त्वाचे आहे, म्हणून वेगवेगळ्या वर्कआउट्स, ध्यान पद्धती आणि विजन बोर्डसह आपल्या दिनचर्या बदलण्याचा प्रयत्न करा. एलरॉड जोर देतात की चमत्कारिक सकाळची दिनचर्या फक्त आठवड्याच्या दिवसांसाठी नाही, तरीही याचा सराव आठवड्याच्या शेवटी देखील केला जाऊ शकतो, कारण ते तुमच्या फायद्याचे आहे. या पुस्तकातील भाग आठवा, तुमचे जीवन बदलण्यासाठी तीस दिवस लागतील. एलरॉड यांचा असा विश्वास आहे की आपल्या सवयींची गुणवत्ता आपल्या जीवनाची गुणवत्ता ठरवते. तीस दिवसात सवयी बदलल्या जाऊ शकतात याचे पुरावे त्यांनी पाहिले आहेत आणि किमान तेवढ्या काळासाठी नवीन सवयी लावण्याची शिफारस केली आहे.
ते ती प्रक्रिया तीन टप्प्यात विभागतात. दिवस एक ते दहा या टप्प्यात प्रतिकार आणि संघर्ष जाणवणे अपेक्षित आहे. हे केवळ तात्पुरते आहे यावर एलरॉड जोर देतात. कोणीही दहा दिवसात हे करू शकते. दिवस अकरा ते वीस आतापर्यंत सर्वात कठीण भाग संपला आहे आणि तुम्हाला तुमच्या नवीन दिनचर्येची सवय होत आहे, परंतु तरीही त्यासाठी शिस्त आणि वचनबद्धता आवश्यक आहे. दिवस एकवीस ते तीस गेल्या काही दिवसांमध्ये तुम्ही तुमच्या दैनंदिन विधीचा भाग म्हणून तुमची नवीन सवय स्थापित करता आणि भविष्यासाठी ती टिकवून ठेवण्यासाठी काम करता. हा बहुतेकदा तुमच्या यशाचा अभिमान आणि चिंतनाचा काळ असतो. एलरॉड गोष्टी मनोरंजक ठेवण्यासाठी आपल्या सवयी मिसळण्यास प्रोत्साहित करतात आणि ही प्रक्रिया आठवड्याच्या शेवटी देखील लागू केली जाऊ शकते हे लक्षात ठेवा. या व्यतिरिक्त ते आपल्या शरीरासाठी आणि मनासाठी इंधन म्हणून ताजी फळे आणि भाज्या खाण्यावर भर देतात. या पुस्तकात नेमके काय सांगितले आहे हे आपण थोडक्यात पाहू. ताजेतवाने आणि उत्साही जागे होण्यासाठी तुम्हाला किमान आठ तासांची झोप आवश्यक आहे. या मिथकेवर विश्वास ठेवू नका. तुम्ही खूप कमी झोपलात तरीही उत्पादक आणि उत्साही राहू शकता. तुमचा अलाराम स्नूज करणे थांबवा. यासाठी पाच सोपी पावले उचला. एका खोलीच्या दुसऱ्या बाजूला तुमचा अलाराम लावा. वैयक्तिक विकासासाठी सहा प्रमुख पद्धती सांगितल्या आहेत. शांतता, पुष्टीकरण, व्हिज्युअलायझेशन, व्यायाम, वाचन आणि लेखन. जर तुमच्याकडे सकाळी जास्त वेळ नसेल तर तुमची मिरॅकल मॉर्निंग म्हणजेच चमत्कारिक सकाळ तयार होण्यासाठी सहा मिनिटे लागतात. तुम्ही प्रत्येक महत्त्वाच्या सरावासाठी एक मिनिट खर्च केल्यास तुम्ही तुमचे जीवन बदलण्याच्या मार्गावर असाल. नवीन सवय लावण्यासाठी आणि टिकवून ठेवण्यासाठी तीस दिवस लागतात. सकाळी लवकर उठणे ही कोणत्याही यशस्वी व्यक्तीची सर्वात महत्त्वाची सवय असते. या लहान पावलांनी तुम्ही तुमची सकाळ आणि दिवस सुधारू शकता आणि प्रत्येक पावलाने तुमच्या यशाकडे प्रगती करू शकता. धन्यवाद.
याबरोबरच Hal Elrod लिखित Miracle Morning या पुस्तकाच्या मराठी अनुवादित पुस्तकाचे सारांशरूपी अभिवाचन समाप्त झाले आहे. तुम्हाला हे पुस्तक आवडलं असेल, खरेदी करण्याची इच्छा असेल तर या पुस्तकाची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हे पुस्तक खरेदी करू शकता. भेटूया मग एका नवीन पुस्तकासह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद.